विधानसभेचं अधिवेशन नागपूरला उद्यापासून सुरू होत आहे. आत्तापर्यंतचा म्हणजे मी स्वतःच विधानसभेचं अधिवेशन जवळजवळ 25-30 वर्ष पत्रकार या नात्याने कव्हर केलं. मुंबईचं केलं, नागपूरचं पण केलं. माझ्या असं लक्षात आलं आहे की नागपूरचं विधानसभेचं अधिवेशन सरकार काही फार सिरियसली घेत नाही आणि नागपूरमधले लोक पण घेत नाहीत. विदर्भाला पण असं काही फिलिंग येत नाही की आता नागपूरमध्ये अधिवेशन आहे म्हणजे आमच्या विदर्भाचे जे प्रश्न आहेत ते काहीतरी मार्गी लागतील वगैरे. त्यांना माहिती आहे ही एक औपचारिकता आहे. महाराष्ट्रामध्ये सामील होण्याच्या बदल्यामध्ये जो करार केला त्या कराराच्या अंतर्गत एक आपलं उरकायचं म्हणून उरकलं जातं. हे कधी सिन्सिअरली चाललं आहे आणि मग सगळ्या चर्चा होत आहेत, विदर्भावर विशेष चर्चा होत आहेत आणि मग त्यातून काहीतरी सोल्युशन निघून विदर्भाचं भलं होत आहे. असं काही नाही. सरकार येतं, सरकार बसतं. विरोधकही विचार करतात की या अधिवेशनामध्ये आम्ही समजा विधायक भूमिका मांडली. हे पण दुर्दैव आहे बरं का, हे पण दुर्दैव आहे की या विधानसभेमध्ये आता पहिली गोष्ट की विधानसभेत पहिल्या दिवशी गदारोळ, दुसऱ्या दिवशी हल्लागुल्ला, विरोधकांचे पायऱ्यांवर बसून निदर्शने. बातम्यांचे हेडलाईन देतो मी, 7 दिवस अधिवेशनाच्या 7 हेडलाईन मी तुम्हाला आत्ता देऊ शकतो. गोंधळामुळे सभागृह वारंवार तहकूब. घ्या लिहून, सेव्ह करा व्हिडिओ. उद्या या सगळ्या हेडिंग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अंगावर धावून जाण्यापर्यंत मजल, लठ्ठालठ्ठी, मारामारी, हाणामारी. सभागृहात विरोधक आणि सत्ताधारी एकमेकाला भिडले. जसं काय रस्त्यावर कुठेतरी राडा चाललाय दोन टोळ्यांमध्ये असं वाटावं, अशा बातम्या येणार हो. या बातम्या काय एका विधिमंडळाच्या बातम्या आहेत का? विधिमंडळाच्या बातम्या आहेत नाही ना. विधिमंडळाच्या बातम्या म्हणजे चर्चा कोणत्या मुद्द्यावर झाली, त्यात कोणते मुद्दे उपस्थित केले, त्या मुद्द्यांची दखल सरकारने काय घेतली, सरकारने काय आश्वासन दिलं, काय ॲक्शन घेतली, हे आम्हाला विधिमंडळाचं अधिवेशन हवं आहे. आम्हाला पायऱ्यांवरची निदर्शनं, तुम्हाला पायऱ्यांवर बसण्यासाठी पाठवलं आहे का आम्ही? सभागृहात जाण्यासाठी पाठवलं आहे की नाही? मग पायऱ्यांवर कसले बसता?
सत्ताधाऱ्यांचा मार्ग कसा अडवता. बरं, तेही दृश्य मोठं विचित्र असतं. हे इकडे घोषणा करतात, कोणी मंत्री आला, कोणी सत्तारूढ पक्षाचा हे आला की त्याच्याकडे पाहून घोषणा देऊन हाय हाय हातवारे करतात. तोही असं त्यांच्याकडे बघून हसत हसत करा लेको तुम्हाला काय करायचं ते. आणि आता तर आणखीन कहर आहे, सत्ताधारी लोकही येऊन बसायला लागले, ते पण घोषणा आणि निदर्शन करायला लागले. आता काय विरोधक आणि यांच्यात फार फरक राहिला नाही. तुमचीच सत्ता, तुम्हीच निदर्शन करताय, कठीण आहे तुमचं. बरं, झालंय असं की मी कधी कधी ना या विरोधी पक्षाच्या आमदारांना दोष देत नाही. माझे त्यांच्याशी पण खूप दोस्ती आहे, म्हणजे एक मोठंच नेटवर्क आहे त्यांच्यामध्ये पण. ते म्हणतात की एकदा मी आता गेल्या वेळेला मुंबईला चाललो होतो, त्यावेळेला काहींना विचारलं, अरे काय हे कसले रोज जाऊन बसता रे तुम्ही? तर ते म्हणाले, अनिलजी आम्ही सभागृहात काय बोलतो याला कव्हरेजच मिळत नाही. वर्तमानपत्रांना फक्त आम्ही केलेला गोंधळ, गडबड, मारामाऱ्या, हाणामाऱ्या, एकमेकाच्या अंगावर धावून जाणं, हे फाडून टाकणं, त्यानंतर सभागृहाच्या सभापतींच्या ह्याच्यामध्ये जाऊन शिस्तभंग ओढवून घेणं किंवा सभात्याग करणं, घोषणा देऊन कामकाज बंद पडणं, याच्याच बातम्या हव्यात. आम्ही काय करू? चॅनलवाले आम्ही जर मुद्दा मांडला, मुद्देसूद भाषण केलं तर उठून जातात पत्रकार गॅलरीतून. त्यांना काय इंटरेस्ट नाही त्याच्यामध्ये. आम्हाला सांगतात आज काय गंमत, आज काय धमाल करणार, आज काय गोंधळ घालणार. त्यांना गोंधळ हवाय. त्यांचा TRP हा विद्वत्ता प्रचूर भाषणात नाही. जी माणसं काही थोडी सिरियसली दोन्ही पक्षात, विरोधी सत्तारूढ पक्षातली सिरियसली भाषणं करतात, त्यांची काय दखल घेतली जाते सांगा बरं? लिहिले जातात अग्रलेख त्याच्यावर? नाही. सभागृहात गोंधळ कसा झाला आणि हे कसे बेशिस्त आहेत, हे कसे सगळे अपात्र आहेत, याच्यावर अग्रलेख लिहितील, पण स्वतः पब्लिसिटी त्यालाच देतील. पहिल्या पानावर बातमी देणार गदारोळ, गोंधळ, आमदारांच्या आपसात हे धकाधकी, आणि आतमध्ये अग्रलेखात शहाणपणा सुचवणार की करू नका. मग तुम्ही बातम्यांमध्ये देऊ ना. मी तुम्हाला खरं सांगू का, अनेक वेळा मला वाटतं की चॅनलवरनं या लोकांनीच बहिष्कार घातला पाहिजे. का तुम्ही देता मुलाखती चॅनलला? ते दांडुका घेऊन येतात तुमच्याकडे, हा बोलला, तो बोलला, तुम्ही असं म्हणाल, तो असं म्हणाला, याच्यातून हे सगळं वादळ वाढतं. ज्या दिवशी चॅनल हे दंडुके घेऊन फिरणं बंद करतील ना, त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये खरी राजकीय शांतता, सामंजस्य, सहकार्य आणि एकमेकाला मदत करून आपण चला सगळेजण मिळून महाराष्ट्राचं भलं करूया, ही भावना निर्माण होईल. आज हे चॅनल उद्ध्वस्त करतायत तुमची लोकशाही, माझा आरोप आहे. कुणा करतात? आणि आमच्या वेळेलाही आम्ही ज्या वेळेला प्रेस गॅलरीत बसायचो त्यावेळेला जे खाली बोलायचे ते अनेक वेळा प्रेस गॅलरीकडे बघून बोलायचे. पण आता संपूर्ण विधिमंडळाचं अधिवेशन सरकार असो अथवा विरोधी पक्ष असो, हे मीडियाकडे पाहूनच चाललंय. मीडियात कव्हरेज कसं मिळेल आणि त्याच्यापेक्षा माझा पक्ष कसा श्रेष्ठ राहील. हो, अगदी महाआघाडीत देखील एकमेकावर कुरघोडी चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचा माणूस जास्त आगाऊपणा करतो का तुमचा काँग्रेसचा करतो का उबाठाचा करतो, अशी स्पर्धा आपसात आहे. इकडेही चालू आहे. शिंदे काहीतरी बोलले, फडणवीस बोलले, अजितदादा बोलले, त्याच्यामध्ये काहीतरी शोधून काढायचं व्यंग. आता कालची एक गोष्ट सांगतो जाता जाता की काल हेडिंग ऐकलं मी की गायकवाड संजय यांच्यावर टोला, रवींद्र चव्हाणांवर नाही, या तुमच्या लोढावर टोला. लोढा काय म्हणाले? लोढा म्हणाले की मुंबईमध्ये भाजपचा महापौर बसला पाहिजे, ही आपली आकांक्षा आहे. ओके, काय चूक आहे ते? त्यात असं गाजावाजा. पण त्यांनी काय सांगितलं, हेडिंगमध्ये दिलं, संजय गायकवाड यांचा लोढांना टोला, महापौर शिवसेनेचाच बसणार आमच्या. मग ती बातमी सविस्तर त्यांना दाखवायला लागली, ती दाखवली. त्यात संजय गायकवाड काय म्हणाले? ते म्हणाले की जो पक्ष सर्वाधिक जागा मिळवेल मुंबई महापालिकेत त्याचा महापौर बसेल. जर आमच्या पक्षाला जागा जास्त मिळाल्या भाजपपेक्षा तर आमचा महापौर बसेल. काय वेडवाकडं बोलले, बरोबर बोलले ना, हे स्वाभाविकच आहे ना. उद्या शिवसेनेच्या आल्या जागा येणार नाही येथे आपल्याला माहिती आहे, पण भाजपपेक्षा आल्या तर त्यांचा बसेल ना. त्यात काय ते वेडवाकडं बोलले आणि ते काय लोढांना काय टोला दिला, काही नाही. पण चॅनलनी दाखवलं ना, चॅनलनी मारामारी होती असंच दाखवलं, भांडण होत आहे असं दाखवलं. हे चॅनल हलकट आहे, दुष्ट आहे, नतद्रष्ट आहे. त्यांना तुम्ही भांडा, उरावर बसा, एकमेकाच्या वाभाडे काढा, दोघंही नागडे व्हा आणि आम्ही तुम्हाला उघडे करतो, दाखवतो. तुम्ही एकमेकाचं वस्त्रहरण करा आणि आम्ही ते दाखवतो. म्हणजे त्या द्रौपदी वस्त्रहरणाचा जो महाभारतातला प्रसंग आहे त्या प्रसंगी खाली मान घालून बसले होते सगळे तिथले प्रकांड असे त्यांचे ऋषी असोत आणि पांडवही असोत. इथे उलट आहे की दुःशासन लोकशाही रूपी द्रौपदीचं वस्त्रहरण करताना मीडियावाले त्यांना उत्तेजन देतात, हा होऊन जाऊ द्या, अजून ओढ, अजून ओढ, व अजून साड्यात पुरवतोय ना तू, अजून ओढ. हे कोण करताय? मीडिया करताय. आणि या मीडियाच्या नादी लागून मीडिया झालाय मदारी.
लक्षात ठेवा, मीडिया झालाय मदारी आणि लोकप्रतिनिधी झालेत माकड. आणि हे विधानसभेचे अधिवेशन होतं त्यावेळेला विशेषतः दिसतं. हे मदारी डुकडुक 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 करतात, त्याच्यावर ही माकडं नाचतात, अशी अवस्था निर्माण होते हो. चुकीची गोष्ट. आज विधानसभेत, विधान परिषदेत अनेक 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 आमदार मला माहिती आहेत, तुम्हाला माहिती आहे की जे गांभीर्याने विचार करतात, गांभीर्याने विचार करतात, प्रश्न मांडतात, प्रश्नाचे अनेक पैलू असतात, कंगोरे असतात, ते मांडतात, न्याय मागतात. ज्या मुद्द्यांवर तुम्ही न्याय मागायचा आहे तो न्याय तुम्ही युक्तिवाद तर्कसंगत मागा, तुम्हाला न्याय तर मिळेलच. पण त्याच्यामधलं एक जो काय म्हणतात सेन्सेशनचा भाग आहे. आता महाराष्ट्रामध्ये कोणते विषय निघणार हे आपल्याला माहिती आहे. एक भ्रष्टाचाराचा विषय निघणार, एक पार्थ पवाराच्या जमिनीचा विषय निघणार, निघणार का नाही? निघणार ना. IS तोतया त्याच्याबद्दल निघणार, बलात्काराचे विषय आहेत ते निघणार, आत्महत्यांचे विषय आहेत ते निघणार, काही मंत्री त्यांच्या काही करप्शनच्या संदर्भात गोष्टी आलेल्या आहेत त्याच्याबद्दल चर्चा होणार, व्हायला पाहिजे, पण ती गांभीर्याने व्हायला पाहिजे. आज सभापतीपदी आपल्या विधान परिषदेमध्ये देखील नीलमताई आहेत, इकडे पण चांगल्या रीतीने शिंदे आहेत, इकडे राहुल नार्वेकरांसारखा विद्वान माणूस आज आहे. माझी त्यांना विनंती राहील की मी जे म्हणतोय ना त्याचा विपरीत अर्थ घेऊ नका की मदारी झालाय मीडिया आणि माकड झालेत लोकप्रतिनिधी, हे निगेटिव्हली घेऊन त्याच्यावर काय हक्कभंग वगैरे आणू नका तुम्ही. हे मी तुम्हाला एवढ्याकरता सांगतोय की तुम्ही यांना शिस्त लावू शकता आणि लावा आणि कठोर कारवाई करा. सभागृहात गोंधळ नका ऐकून घेऊ, सहन करू नका, नका सहन करू, खरोखरच कारवाई करा. आणि तुमच्यामध्ये ती नैतिकता आहे. आणि सभागृहामध्ये सरसकट सगळ्यांना का आरोप करायचा आपण? सगळ्यांना तरी माकडं का म्हणायचं? सगळ्यांना तरी तुम्ही मीडियाला मदारी आहे हे ठीक आहे, पण त्यांच्यामध्येही विवेकी हनुमंत आहेत की नाही? हनुमंत आहेत ना. हनुमंत हा देखील एक वानर होता, पण तो काय होता? भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती. ऐका ना सगळं, म्हणजे तुम्हाला हनुमंताची व्याख्या करेल. आज विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये जे हनुमंत आहेत त्या हनुमंतांनी जर ही त्यांच्या याच्यातली वानरसेना विपरीत वागत असेल तर त्यांना शिकवायला पाहिजे, धडा द्यायला पाहिजे. विधानसभेचं अधिवेशन होणार होणार होणार, झालं झालं झालं, गेलं गेलं गेलं, संपलं संपलं संपलं. मी स्वतः हा अनुभव हा वाईट आहे खरं माझा, पण बहुसंख्य आमदार, बहुसंख्य म्हणालो, सरसकट नाही म्हणालो मी. काय असं माझ्यावर ऑलरेडी एक हक्कभंग झालेला आहे अंतुले यांच्या काळात, त्यामुळे मी काळजी घेतो. मला हक्कभंगाची गरज नाही, कारण मला काहीतरी मुद्दा मांडायचा आहे आणि तो हिताचा मांडायचा आहे, जनहिताचा मांडायचा आहे, तुमच्याही हिताचा मांडायचा आहे, तुमच्याही प्रतिमेचा मांडायचा आहे. त्यामुळे तुम्ही विपरीत अर्थ घेऊ नका. पण त्यावेळेला होणाऱ्या हुरडा पार्ट्या आणि पार्ट्या, हो हो, रात्रीच्या पार्ट्यांवर जेवढं तुम्ही लक्ष देता ना, तेव्हा पक्षांच्या पार्ट्या, पक्ष पार्ट्या म्हणून जो आहे त्याच्याकडे लक्ष द्या, त्याच्या हिताकडे लक्ष द्या, लोकांकडे लक्ष द्या, विदर्भातल्या माणसांकडे लक्ष द्या. आमची अपेक्षा ती आहे. हे अधिवेशन परत एकदा सांगतो की पुन्हा एका व्यक्तीवर फोकस होणं सुद्धा सत्तारूढ पक्षाच्या दृष्टीने गैर आहे असं मला वाटतं. ठीक आहे, देवेंद्र फडणवीस माझेही मित्र आहेत, त्यांच्याबद्दल माझ्याही मनात शुभेच्छा आहेत, मी त्यांचा हितचिंतक आहे, शुभचिंतक आहे, काही प्रमाणात समर्थक सुद्धा आहे. तरी देखील मला असं वाटतं की देवेंद्र पूर्णपणे स्वतःवर फोकस करतात विधानसभा अधिवेशन, इतरांचं अस्तित्वच खिसगंटीत टाकतात किंवा नगण्य करून टाकतात. तोही मोह यावेळेला त्यांनी टाळला पाहिजे असं मला वाटतं. हे एक सामूहिक नेतृत्वाची आता महायुतीला गरज आहे. म्हणताना तुम्ही उपमुख्यमंत्री आहेत दोन असं म्हणता, इतर मंत्रिमंडळाचं एक आहे हे, पण शेवटी सगळा फोकस एका व्यक्तीवर केलात तर मग ती व्यक्ती टार्गेट झाली की सगळी महायुती टार्गेट होते. यावेळेला फोकस देवेंद्र फडणवीस यांच्यावर करण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करतील तरी फडणवीसांनी ही सामूहिक जबाबदारी आहे हे एम्फसिस केलं पाहिजे. प्रत्येक निर्णय हो मीच घेतला अशी भूमिका घेता कामा नये. मग चांगल्या निर्णयाबद्दल वाईट निर्णयांचं देखील तुम्हाला समर्थन करायची वेळ येते. आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी देखील यावेळेला एक टीमवर्क म्हणून, देवेंद्र फडणवीस विधानमंडळ अधिवेशनात सुद्धा टीमवर्क ज्या प्रकारे दिसायला पाहिजे तसं दाखवत नाही, तसं माझं एक म्हणणं आहे. एक टीमवर्क म्हणून पुढे यायला पाहिजे, ते येत नाही. ते वन मॅन शो करायचा प्रयत्न करतात आणि तो इतका पॉवरफुली करतात आणि मीडिया इतका त्यांनी व्यवस्थित मॅनेज केलेला आहे की हे अधिवेशन हे देवेंद्र फडणवीस आणि विरोधी पक्ष असं होऊन जातं. तसं नको व्हायला, ते सामूहिक जबाबदारीचं भान ठेवून व्हायला पाहिजे असं मला वाटतं. नागपूरचं अधिवेशन मी तुम्हाला हेडलाईन देऊन टाकलेले आहेत. सभागृहात गोंधळ, सभागृहातील सदस्यांची एकमेकावर धावून जाणं, सभापतींनी वारंवार तहकूब करणं, हे सगळं होणार. मग साधणार काय? काही साध्य व्हावं अशी जर इच्छा असेल तर हे सगळं टाळायला पाहिजे आणि काही आचारसंहिता पाळायला पाहिजे. तशी ती पाळतील अशी माझी पाळावी अशी विनंती असली तरी तसं होणार नाही, याचं दुःख आजच मी व्यक्त करतो. धन्यवाद.